अहो, उद्या आई येऊन राहिली तर सामान सुमान आणा लागन म्हटलं. तेल आहे घरी पण बाकीचं सामान नाही आहे. पोहा, शेंगदाणे, साखर तर घेऊन येईन म्हटलं थोडं थोडं.
काहून, मागच्याच तर हप्ती आणला होता किराणा सामान, अन एवढ्या लवकर संपलाही काय?
मागच्या आठवड्यात आणला तुम्ही किराणा सामान तर काय राहीनच काय? खाऊन नाही राहिले काय तुम्ही रोज रोज? हा का उपाशी राहून राहिले? मग काय संपत नाही काय? दे जा मला पैसे उद्या 500-600 रुपये दे जा, घेऊन येईन थोडं थोडं सामान.
सध्या 500-600 तर नाही आहे. पहिले नाही सांगत तू, वेळेवर सांगतं हे नाही आहे आणि ते नाही आहे. पहिले जर सांगितलं असतं तू ना सकाळी सकाळी काहून नाही सांगितलं? हा फोन केला असता मले पैसे पाहिजे व तर पैसे घेऊन ये जा, तर आणले नसते काय मी? आता माझ्याजवळ पैसे नाही आहे, 200 रुपये असं ना आता जवळ, तर घेऊन ये जो 200 रुपयात काय काय आणायचं आहे तर.
200 रुपये? आणि 200 रुपयात काय येऊन राहिलं? काय येईन म्हटलं 200 रुपयात? पोहा घेऊ का शेंगदाणे घेऊ का साखर घेऊ का बेसन घेऊ? हा साबण सोडा हे ते लागत नाही का घरी चिल्लर चाललं?
मग तुले आजच येऊन पडलं काय? हा एवढ्या दिवसापासून तुले माहित होतं ना, 15 दिवसापासून का तू या येऊन राहिली बा, मग तुले समजायला पाहिजे ना घरात सामान सुमान आणून ठेवलं पाहिजे म्हणून. तुहीच तर गलती आहे. आता मला काय म्हणतं मग आता?
आता मला काय माहित हो तुमच्याजवळ पैसे नाही आहे म्हणून. नाही तेव्हा राहते कधी कधी राहतही नाही. तर पाहिजा ना तुमच्या मित्राले घे, हा टाका म्हणा फोन पे वर पैसे.
अच्छा, फोन पे वर टाकून देईन. आणि मग गावात ATM आहे काय पैसे काढाले?
अहो ATM नाही आहे पण दुकानात फोन पे तर आहे ना, सुभाष भाऊच्या दुकानात फोन पे मारून देऊ. उधारीवर सामान घेणं, उधारीवर सामान घेणं चांगलं नाही वाटत नेहमी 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 नेहमी.
बरं तर एक काम करतो, माझ्याजवळ 200 रुपये आहे तर 200 रुपये देऊन दे आणि बाकीचे पैसे देतो म्हणा संध्याकाळी, नाही तर मग संध्याकाळी घेऊन ये जो उद्या, काय होते?
तसं नाही आहे हो, आता आई समोर थोडं थोडं सामान सुमान आणणं चांगलं नाही वाटत. पोहा आणू दे, साखर आणू दे. हा पोट्याले जा रे दुकानात साखर घेऊन ये, जा रे दुकानात साबण घेऊन ये. हा नेहमी नेहमी पाठवणं चांगलं नाही वाटत. आणि एखाद्या वेळेस गेला तर काही हरकत नाही. हा संपते म्हणा लोकांच्याही घरचं सामान, आपल्याही घरचं सामान, पण माय बापा समोर असं दुकानात पाठवणं नेहमी नेहमी चांगलं नाही वाटत. त्याला काय वाटते, पाय बा माया पोरीची तंगी चालू आहे, मग किती कठीण दिवस काढून राहिली माय पोरगी, त्याला चांगलं नाही वाटत. आई समोर असं वाटू नाही देत मी का माझ्या घरी कायची कमी आहे म्हणून. हा सगळं बरोबर ठेवतो मी, काही संपन बी ताईले माहित नाही होऊ देत का माझ्या घरी हे संपलं, माझ्या घरी ते संपलं. हा बरोबर तिच्या लपून घेऊन येतो मी सामान सुमान. कधी बी मी तुमची कमीपणा दाखवतो काय माझ्या परिवारात? सांगा, दाखवतो काय? खाऊन पिऊन बरोबर आहे म्हणतो मी.
हो हो ते तर आहे म्हणा, माई कमीपणा गी नाही दाखवत, पण काय करतं मग? हा आता हातमजूर आहे, वावर शेती नाही आहे, तर त्याच्यात कायची शरम पण. हा मी हे म्हणून राहिलो साखर आणा लागते, पोहा आणा लागते तर आणा लागते, काय चोरून आणून राहिली तू का भीक मागून आणून राहिली? हा आपण काय कोणाले मागून राहिलो काय उधारी? हा आपण कामाचे पैसे देतो आणि घेतो, याच्या शरम नाही वाटली पाहिजे पण प्रीती. हा भले आण तू थोडं थोडं आण, हा पण काय होते आई होय तर काही नाही म्हणत आई बी.
ते तर आहे म्हणा, चोरीचे पैसे गिसे नाही होय, आपलेच कमावलेले पैसे होय.
द्या ना मग उद्या पैसे.
अहो हो ना, दिन ना मी दिन, संध्याकाळी देतो तुले कामाहून आल्याबरोबर. मग आता झोप लागते का नाही लागत तुले, का पैसा पैसाच करत राहशील रात्रभर? झोप ना आता, उद्या सकाळी मला कामाला जा लागते. हा झोप आता, 10 वाजून राहिले, मग करजो गोष्टी.
बरं चला झोपा मग. चला ना मग आता झोप लागून राहिली ना तुम्हाला, चला झोपू.
चाल ना तर, हो ना समोर येतो मी पाणी वाणी पिऊन.
बरं या. बापरे प्रीती कुठं चालली सकाळी सकाळी? हा कुठची तयारी साडी गिडी घालून? कुठं नाही जी काकू, कुठं जाणार आहे, घरीच आहे ना. अमाय घरीच आहे, काय बोलतो घरीच आहे? मग साडी कशी काय घातली होत्या? तू तर साडी नाही घालत घरी, ड्रेसच घालत राहतं. आणि आज मग कशी काय साडी घातली? काही बड्डे वड्डे आहे का काही अॅनिव्हर्सरी आहे आज? नाही काकू, आता कुठं अॅनिव्हर्सरी, अॅनिव्हर्सरी 6व्या महिन्यात राहते. अमाय हो गड्या, जून महिन्यात राहते ना? हो ना, जून महिन्यात राहते 10 तारखेला. आज काय आहे मग, अॅनिव्हर्सरी नाही आहे, कार्यक्रम नाही आहे, कोणाचा वाढदिवस नाही आहे, कुठं घुमायला नाही चालली, तर मग काय म्हटलं आज कोणता खास दिवस आहे? काही नाही, इच्छा झाली आज तर घालावं म्हटलं. असं असं, कुठं चालली मग आता? कुठं नाही, इकडे चालली होती दुकानात. असं असं. आणि तुम्ही कुठं चालले? मी काय दूध आणायला चालले, दूध आणतो म्हटलं, चहा गी बनवायला पाहिजे ना. गण्या राहते तर तो घेऊन येते, आता गण्या नाही तर मलाच जावं लागते, दूध आणायला जाय, बिस्किट आणायला जाय, मोयास मागाय दगदग. हा तर बिस्किट गिस्किट आणून ठेवून देत जा एकानं, दूध गीत मग वेळेवर आणता येते, नाही तर एखाद्या लेकराला पाठवून देत जा, लेकरं तर खेळतच राहते. ते तर हाय, नाही तेव्हा खेळत राहते, आणि जेव्हा काम पडते तेव्हा एक लेकरू नाही दिसत ना डोळ्यासमोर, कुठं जातेत ना काय जातेत. तर आता मी पाहतच होती लेकराची वाट, एखादं लेकरू दिसन तर पाठवून बा दुकानात, बसली 5 मिनिट वाट पाहत. मी म्हटलं जाऊ दे गड्या, अजून चहाले लेट होईन, त्याच्यानं मग मीच आली. असं असं, बरं जाय मग दुकानात घेऊन ये तुझी सामान सुमान, अजून कामं गिमं व्हायचे असन. हो काम तर व्हायचे आहे, आंघोळ झाली आता, इकून गेल्यावर करा लागन काम. बरं येतो मग. हो काकू. आली नाही गडी आई, सकाळी तर म्हणत होती लवकर येऊन जाईन बाई, उन्हीच्या पहिले येऊन जाईन, आणि आता दुपारचे 2 वाजले, अजून आली नाही आई. किती ऊन झाली आणि किती ऊन तपते आता, आईले समजत नाही घरून लवकर निघाव का काही म्हणून, कुठे हाय काय हाय समजून नाही राहिलं मला. 10 वेळा अंदर बाहेर अंदर बाहेर होणं चालू आहे सकाळपासून. हा पण अजून आईचा येवाचा पत्ता नाही, कुठं अटकली ना काय अटकली. कुठं चालली रुपा एवढ्या उन्हात? कुठं नाही हो प्रीती ताई, माया पोरीले पाहायला आली. आली का इकडे ये तुमच्या घरी गे? नाही इकडे तर नाही आली, ते सकाळी होती. काय माहित कोणाच्या घरी गेली ना काय गेली, तर कायलेच उन्हीत आणीत खेळत असन, पण लेकराला पावाले आपल्याला घुमा लागते एवढ्या उन्हीत. हो ना, ऊन पानं किती तपून राहिली, लय ऊन सनकते बापा, आता बाहेर निघायची इच्छा नाही होत. अन तुम्ही कोण बाहेर बसले एवढ्या उन्हीत, तुम्हाला ऊन नाही लागून राहिली काय?
ऊन नसन लागत तुमच्या घरासमोर मस्त एवढं मोठं निंबाचं झाड आहे तर मस्त हवा लागते ना. कुठं तरी ऊन लागते ना, गरम गरम वाटते. आई येणार होती तर आईचीच वाट पाहून राहिली मी किती वेळची, तर अजून आलीच नाही आई. हो काय तुमची आई येऊन राहिली नाही? हो ना, आज येतो म्हणे आई, तर आईचीच वाट पाहणं चालू आहे. सकाळी फोन लावला होता तर येतो बाई म्हणे मी, उन्हीच्या पहिले पहिले येऊन जाईन म्हणे, 11च्या पहिले पहिले. तर 10 वाजतापासून वाट पाहून राहिली मी आईची. आताही नाही मग नाही, आताही नाही, घरात जातो बाहेर येतो, घरात जातो बाहेर येतो, पण आई दिसूनच नाही राहिली मला. हा तर फोन लावून पाहा ना मग, कायले वाट पाहा लागते, आराम करा, फोन लावा. फोनवरच तर माहित होते कुठं आहे काय आहे. फोन नाही लागून राहिला आईले, चार्जिंग नसेल मोबाईल मध्ये, स्विच ऑफ झाला मोबाईल. आता सांगा मग टेन्शन नाही काय? अजून मला टेन्शन, काही एवढ्या उन्हीत येऊन राहिली, एकटी आहे, उन्हीत आणि चक्कर आला काही झालं, हा आणि उन्हीत आणि ज्यानं गाड्या नाही भेटत वेळेवर. हो बापा, उन्हीच्यानं गाड्या नाही भेटत, सकाळी ना संध्याकाळी भेटून जाते, पण दुपारी तर भेटायलाच नाही पाहत. नाही तर काय मग आता मी कोणाला फोन लावू, काय फोन लावू, कुठपर्यंत पोचली का नाही पोचली, का घरूनच नाही निघाली, मला काहीच माहित नाही ना. तर घरी लावून पहा ना फोन, तुमच्या भावाले गी तुमच्या भावजाईले गी विचारा त्याले. त्याच्या इथं फोन नाही आला मला माझ्या भावाचा, काही येऊन राहिली आई निघाली. अशा आहे ते लोक, गेली काय आई तर जाऊ दे म्हणते, पण फोन करून नाही सांगत काही निघाली का काही म्हणून. लावून पहा लागन माझ्या भावाले फोन, नाही तर वहिनीले फोन लावतो ना विचारतो. भावाले ना भावजाईले टेन्शन नाही राहत, कुठेही जाईन माझ्या आई तर मलाच लय टेन्शन येते, कुठं गेली काय गेली, बरोबर येते नाही येत, हा किती टेन्शन राहते. हा येऊन जाईन, जाईन कुठं, हा काय आता नवाळं तर आहेच नाही. हा असं आहे काय का रस्ता भुलून जाईन किंवा तुझं घर भुलून जाईन, येते ना बरोबर येते घरी. हा येते, ते तर आहे रुपा येते, पण मी किती वाट पाहून राहिली. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आईचा मोबाईल स्विच ऑफ आहे, त्याच्यानं मग अजून छाती धडधड धडधड होते. असं वाटते कुठं आहे बा माझी आई, बरोबर येऊन राहिले का नाही येऊन राहिले, का रस्त्यानं कोणता प्रॉब्लेम आला त्याच्यानं होय, मनात काही काही विचार चालू राहते उलटे सीधे. नाही नाही प्रीतीताई, टेन्शन गिन्शन नाही घ्या लागत, टेन्शन घेऊन काय होऊन राहिलं. आ येईन तुमच्या आई कुठं नाही जात, हा गाड्या घुड्या नाही भेटत, त्याच्यानं उशीर गिशीर झाला असं. टेन्शन नका घेऊ, येते तुमच्या आई. लावून पहा फोन, लावून पहा तुमच्या भावाले. हो हो लावून पाहतो. चल मग येतो, पाहतो माझ्या पोरीले कुठं गेली काय गेली, नाही तर मोठ्याच्या घरी गेसन. हो होऊ शकते तिकडे गेसन. चल बाबू घरात चल, ऊन लागते इकडे, चल ना घरात. आई नानी नाही आली काय मग? येत नाही का नानी आपल्या घरी? येते ना रे, येते ना, येऊन राहिली बस मध्ये. चल आता घरात चाल, झोप बरं तू. ह्याही नाही झोपून राहिला, ह्याही वाट पाहून राहिला, नानी येत नाही काय, नानी येत नाही काय. चाल बरं घरात चाल आता. नाही आई थांब ना, नानी येऊन राहिली ना, येऊ दे ना नानीले, मग जाऊ ना घरात. थांब ना आई, थांब ना. अरे येते ना, चाल घरात चाल.
नानीची वाट पाहता पाहता थकला आणि झोपला बापा आता. सकाळपासून नांदा लावला त्यानं, नानी कधी येते आई, नानी कधी येते आई, आणि नानीचा येवाचा पत्ता नाही, झोपला आता. लय वेळची निघाली म्हणे आई, 12 वाजताच निघाली म्हणे घरून. 12 वाजता निघाली तर 1:30-2 वाजेपर्यंत घरी आले पाहिजे. आता 5 वाजले, अजून आली नाही. प्रीती या ना, शांता काकू या ना घरात. या ना काकू बसा. माई एक काम करशील काय? बोला ना काकू, काय म्हणता? अहो काही नाही, माझ्या मोबाईलमधलं रिचार्ज संपलं, बॅलन्स तर टाकून देशील काय म्हटलं. काकू बॅलन्स काय टाकून देईन ना, पण हे काय म्हणतो तिकडे संध्याकाळी टाकून देईन तर नाही चालत काय? 6-7 वाजता. 6-7 वाजता काहून आता आहे नाही काय फोन पे? फोन पे बी आहे, पण मोबाईल बी घरी नाही आहे आणि त्याच्याजवळ आहे, त्याच्या नाव आहे. आणि माझ्या फोन पे मध्ये म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये फोन पे नाही चालवत मी. बरं येईन ना मी, येतो मग 6-7 वाजता टाकून देजो मग. हा आठवणीनं नाही आली मी तरी तू तुझ्या आठवणीनं टाकून देजो मग, देऊन देईन तुले पैसे. ठीक आहे ना काकू, टाकून देतो. हो तेच म्हटलं कोणाजवळ जाऊ कोणाजवळ जाऊ, आणि फोन लावायला पाहिजेच नाही काय. कधी प्रकाशले फोन लावा लागते, कधी त्याच्या बाबाले फोन लावा लागते, आणि कधी कधी रिंकूले लावतो पाहिजेच, आणि मोबाईलशिवाय गमतही नाही. <laughs> हो ते तर आहे, बॅलन्स नाही राहिलं म्हणजे मन बी नाही लागत, मोबाईलमध्ये टाइमपास करायला ठीक आहे. बरं टाकून देईन ना काकू, मी आठवणीनं टाकून देतो. काहून काय झालं, तू काहून नाराज दिसून राहिली मला? हा काय झालं म्हटलं? काही नाही काकू, वाट पाहणं चालू आहे, सकाळपासून वाट पाहून राहिली मी आईची, आता येईन मग येईन, आता 5 वाजले अजून आली नाही आई. हा काय नाही तर होऊ शकते उद्या किती येईन. नाही ना, दादाला फोन लावला होता तर म्हणे आई निघाली म्हणे 12 वाजता, तर 12 वाजता निघाली तर 1:30-2 वाजेपर्यंत तर पोचून जाते, जास्त दूर तर काही गाव आहे नाही, पण तरी नाही आली. आता मधात कोणतं काम गिम आलं असन, हा येता येता होऊ शकते, बँकेत गेली असन, नाही तर मग अजून कोणी भेटून जाते. हा आता काही ना काही होतच राहते ना, मंदात कोणते कामं येऊन जाते तर येऊन जाईन तू आई कामं गिमं करून. आणि एवढ्या दुपारी गाड्या घोड्या भेटत नाही, त्याच्याने उशीर होऊ शकते. हो तसं काही असन. या ना काकू बसा, चहा गी बनवतो मी. चहा नाही बनवला, 4 वाजता बनवतो, पण आईच्या टेन्शन आज चहाची आठवण नाही राहिली मला. बसा ना. चहा काय बनवतो, चहा तर घेऊनच आली मी, आत्ताच घेतला चहा. तुझ्यासाठी बनवत असेल तर बन, बसतो मी. बसा ना काकू बसा, थोडा थोडा घेऊन घेऊ. बरं बा, तू म्हणून राहिली तर बनव मग. नाही तर काय मग, आता घरी तर नातू नाही नातीन नाही, पाय नाही लागत तुम्हाला. हा घरी जाऊन एकटेच बसाल ना तुम्ही, तिथं बसल्यापेक्षा माझ्याच घरी बसा, जा मग आरामात. बरं बरं ठीक आहे, बनव मग तू चहा. अम्माय बाई, आई एवढा वेळ आले?
अहो काय करू, गाड्याच नाही भेटे बापा, गाड्याच नाही भेटे. मोठ्या यानं आली मी.
तुले तर पहिलेच म्हटलं होतं आई, गाड्या गोळ्या भेटत नाही, एक तर संध्याकाळी ये जा नाही तर मग सकाळी ये जा. हा तरी तू घरून 12 वाजता निघाले, 12 वाजता निघा लागते काय? हा 12 वाजता नाही निघा लागत. आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुझ्या मोबाईल बी स्विच ऑफ. हा बोलणं होऊन जाते तर माहीत राहते का नाही बा इथं आहे आई तिथं आहे आई. हा फोन लावा तर फोन नाही लागत, स्विच ऑफ स्विच ऑफ. Charging ठेवत आहे ना मोबाईलमध्ये, चार्जिंग नाही ठेवता येत का?
अहो मोबाईल सकाळीच लावला होता चार्जिंगवर, पण आपलीच लेकरं मोबाईल मोबाईल गेम गेम. हा त्यानं घेतला असन मोबाईल आणि गेम खेळले असन. मी कायले पाहतो मग एवढ्यानं चार्जिंग आहे का नाही आहे. हा मला माहीत आहे ना का मी चार्जिंगवर लावला होता. मग इकडे रस्त्यानं पाहतो तर 15%. हा आणि एक तर त्या मोबाईलची बॅटरी लवकरच उतरते, अर्धा घंटा नाही झाला तर मोबाईल स्विच ऑफ.
लक्ष ठेवत जा ना मग, बरोबर ठेवत जा ना आपली वस्तू. हा काय लेकरायच्या हातात लागू देत.
काय करून मग कुठं कुठं लपून ठेवन. हा कुठेही लपून ठेवा तर बरोबर पाहतेत ना. हा गेम खेळते, चार्जिंग संपली का लावते मोबाईल चार्जिंगवर. हा पूर्ण माझी बॅटरी खराब करून ठेवली मोबाईलची.
या ना सरूबाई बसा, लय दिवसाबाद आल्या.
हो ये ना आई, ये ना आई बोलावून राहिली होती हे पापड गिपडं बनवासाठी, तर आली.
हो सांगत होती ना प्रीती, आई येणार आहे म्हणे पापड गिपड बनवाले. या ना बसा.
हा झोपला काय व?
झोपला नाही तर काय मग, किती वेळचा वाट पाहून आला होता तो, नानी येत नाही काय, नानी येत नाही काय, सकाळपासून चालू आहे त्याचा. 2-3 वाजेपर्यंत वाट पाहिली त्यानं, 5 वाजेपर्यंत, 5 वाजता झोपलाय आता, 4:30-5 वाजता.
अमाय बाई my वाट पाहत होता नाही. अहो येत होती, एक तर गाड्या नाही भेटल्या आणि त्याच्यातल्या त्याच्यात तो ॲटोही खराब झाला.
ॲटो खराब झाला? काय झालं ॲटोले?
अहो खराब नाही झाला, पंक्चर झाला ॲटो, तर मग त्याच्यातच टाईम लागला आम्हाला.
असं असं, बरं बस मी पाणी वाणी आणतो, चहा घे बनवतो.
आण बापा थंड थंड पाणी आण, मस्त पाणी वाणी पितो, मग बनवतो चहा.
बरं.
बोला शांताबाई मजेत?
हो बा मजेत नाही तर काय मग, मजेतच आहे. चांगलं झालं ना आल्या तर, लय दिवसाबाद भेट झाली आपली नाही काय?
हो येस म्हणे, ये आई ये आई, तर चाल बा म्हटलं पोरीच्या घरी राव म्हटलं मस्त 8-15 दिवस.
8-15 दिवस राहायचं ना मस्त महिनाभर, आता आहेच कोणते कामं, आता आले तर थांबा मस्त.
नाही नाही शांताबाई, एक महिना लय होते ना, 15 दिवसच तर लय झाले बापा मायासाठी, 15 दिवसच लय झाले.
हां काही नाही हो, चालते पोरी बारीच्या घरी, काय परख्या लोकांच्या घरी आहे काय तुम्ही, चालते महिनाभर राहा तर काही फरक नाही पडत. हां काही फरक पडते काय? काही जवळी बोलते का तुमची पोरगी बोलते? हां कोणी बोलते काय तुम्हाला?
नाही नाही शांताबाई, माई पोरगी नाही बोलत आणि मायाजवळही नाही बोलत, राहा म्हणते.
नाही तर काय मग, आता राहा मस्त.
पाहू ना.
चला मग आम्ही आता मस्त चहा वा पितो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.